स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
बेदाना प्रश्नी बुधवारी सांगलीत स्वाभिमानाचे शंखध्वनी आंदोलन. महेश खराडे. बेदानाचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यास स्वाभिमानीने भाग पाडले, मात्र अद्याप स्टोरेज भाड्यावरील जीएसटी पेमेंट, बॉक्स पैसे आदी प्रश्नासाठी बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता सांगली बाजार समितीसमोर शंखध्वनी आंदोलन करण्यात येणार आहे, अशी स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी माहिती दिली. खराडे म्हणाले, बेदानाचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यासाठी संघटनेने गेली सात ते आठ वर्ष प्रयत्न केला, त्याला आता यश आले, त्याचा अध्यादेश निघाला. मात्र अद्यापही बेदाना उत्पादक शेतकऱ्यांची लूट अडत दुकानदार, व्यापारी आणि स्टोरेज मालक करत आहेत. स्टोरेज भाड्यावर शेतकऱ्यांकडून जीएसटी घेतला जातो. महिन्याच्या शेवटच्या दिवशी बेदाना स्टोरेजमध्ये ठेवला तरी एक महिन्याचे भाडे आकारले जाते. ही शेतकऱ्याची लूट आहे. बेदाना पेमेंट एकवीस दिवसात दिले जात नाही. उशिरा पेमेंट दिल्यावर ते दोन टक्के व्याजासहित दिले पाहिजे. बेदाना बॉक्सचे निम्मे पैसे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत. यासह अन्य मागण्यांसाठी शंखध्वनी आंदोलन करण्यात येणार आहे. हे आंदोलन अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. आंदोलनाचे यशस्वी करण्यासाठी संजय खोलकुंबे, भरत चौगुले, सुरेश वसगडे, श्रीधर उदगावे, बाळासाहेब लिंबेकाई, उमेश मुळे, सूरज शेख, पारस चौगुले, भरत पाटीलसह अन्य प्रयत्न करत आहेत.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रेट्यामुळं राज्य सरकारला बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करावा लागला. तसा अध्यादेशही काढण्यात आलेला आहे आणि लवकरच राज्यातील सव्वा कोटी विद्यार्थ्यांच्या डब्यामध्ये बेदाणा पोहोचणार आहे. मात्र बेदाण्याचे आणखी बरेच प्रश्न आहेत. बेदाण्याच्या कोल्ड स्टोरेज भाड्यावरती जी एस टी लावण्यात येतो, तो रद्द करावा. बेदाणा एक दिवस जरी कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात आला तरी त्याचं महिन्याचं भाडं आकारलं जातं. ही अन्यायी पद्धत आहे, ती बंद करावी. बेदाण्याचं एकवीस दिवसापेक्षा उशिरा पेमेंट दिल्यास बेदाण्यावरती त्यावरती दोन टक्के व्याज लावावं. बेदाणा बॉक्सचं निम्म पैसे शेतकऱ्यांना द्यावं. यासह अन्य मागण्यांसाठी बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सांगली बाजार समितीच्या समोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे. तर या आंदोलनात जिल्ह्यातील बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन करीत आहे.